आपण सन्माननीय विजय बाबला तारवे आणि कुमार दुर्वांग सुहास गावकर यांच्या हस्ते इथे आपण करतोय. मी संघनायक आणि त्याचबरोबर पुरस्कर्त्यांना विनंती करतो की त्यांनी या जर्सीचं इथे अनावरण करावं. सन्माननीय विजय बाबल्या तारवे यांच्या माध्यमातून 2024 साठी जयसाम शिरगावला या नवीन जर्सीमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहे. यानंतर येणारी मेन टीम या क्रीडानगरीमध्ये दाखल होईल आणि त्याचं अनावरण ज्यांनी ही जर्सी पुरस्कृत केले ते सन्माननीय श्री विजय बाबल्या तारवे यांच्या हस्ते या जर्सीचं इथे अनावरण होत आहे. श्री विजय बाबला तारवे यांच्या वतीने पुरस्कृत केले गेलेले हे आपण जर्सी पाहतोय, कैलासवासी बाबल्या रामा तारवे यांच्या स्मरणार्थ. आणि यानंतर या क्रीडांगणावरती जयसाम संघ ही नवीन जर्सी धारण करून या तिसऱ्या पर्वामध्ये या क्रीडानगरीमध्ये दाखल होईल. पुरस्कर्त्यांचे मनपूर्वक आम्ही इथे आभार व्यक्त करतोय. एका बाजूला जयसाम बस संघ इथे आपल्याला पाहायला मिळेल. नवीन चेहरे आहेत, नवीन मोहरे आहेत जे यावेळी. आणि दरम्यान यावेळी साईड किक लगावण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. रेड पूर्ण करतोय, माघारी परतोय जर्सी क्रमांक 9. आणि दरम्यान यावेळी राज पाडावे सलग 3 वर्ष ज्याच्या जिल्ह्याच्या संघामध्ये निवड झालेली पाहायला मिळाले आणि ज्यांना अति कीर्तिमान रचलेत आपल्या तालुक्यासाठी असा हा खेळाडू बेस्ट रायडर म्हणून उदया येतोय. आणि ज्या ज्यावेळी याला तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये संधी मिळाली त्यानं संधीचं सोनं केलं. आपल्या बहादर खेळाच्या जोरावरती सलग 2 वर्ष आपल्याला तो जिल्ह्याच्या संघातनं खेळताना पाहायला मिळाला. तो राज पाडावे इथे यशस्वीपणे रेड करून माघारी परततोय. यावेळी जर्सी क्रमांक 8 तिसऱ्या चढाईसाठी डुअल डायसाठी ते प्रयत्न करेल. 2022 भगवा चषक कुवार बावजाले येथे झालेली स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये खेळताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि इथे चिंबाच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या एका पॉईंटचं चिंबाच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या पॉईंटचा किस इथे आपल्याला पाहायला मिळालाय. छोटा पॅकेट बडा धमाका. आणि या राज पाडवे कॉर्नरच्या दिशेने एक चांगला टोटच इथे पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 9 मैदानाच्या बाहेर जाईल आणि यावेळी क्रीडांगणात दाखल होतो जर्सी क्रमांक 6. 2-1 2-2ची फील्ड, राईट टू लेफ्ट येण्याचा प्रयत्न यश पाडावे आहे जो यंदा आपल्याला किशोर गटातून रत्नागिरी जिल्ह्याच्या संघामध्ये पाहायला मिळाला. आणि दरम्यान यावेळी जबरदस्त रनिंग हँड इथे पेश केलाय. एक पॉईंट इथे मिळतोय, एक खेळाडू रिलाय होईल. या राज पाडावेचे एक तगडं आव्हान असेल जयसाम शिरगाव संघासमोर. याला कसं रोखलं जाईल? सिंगल जर सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही ते फसणार आहेत. याला चेन अटॅक मध्ये तुम्हाला गारद करावं लागेल. आणि पुन्हा एकदा अप्रतिम फुटवर्क पाहायला मिळालं. कॉर्नरच्या दिशेने बैठी घेतलं, ड्रॅग केलं पायाला आणि त्यानंतर घेतला गेलेला एक पॉईंट.
Raj Padave best player of Adarsh Mirjole, best rider आहे आणि एक रायझिंग स्टार म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. परंतु यावेळी चिंबा फसतोय जाळ्यात, मैदानाच्या बाहेर जर्सी क्रमांक 8. 2022 भगवा चषक आणि त्या स्पर्धेमध्ये चिंबा ज्यानं श्रेयस बारगुडेला खुन्नस दिली होती आणि त्यानंतर सामन्यामध्ये आलेली रंगत पाहायला मिळाली होती. चिंबा यावेळी एक टॅकल होऊन मैदानाच्या बाहेर आणि त्यानंतर आणखी एक पॉईंट इथे मिळालं. यावेळी राज पाडावे मैदानाच्या बाहेर जातोय, एक चांगला टॅकल इथे पाहायला मिळालाय, सिंगल पॉईंट इथे मिळतोय. दरम्यान इथे घेतला गेलं टाइम ऑफ, चर्चा होईल, बातचीत होईल, गरमागरम आहे वातावरण आणि त्यामध्ये चाललेला हा गरमागरम सामना इथे पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक 6 या मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय. या जर्सी क्रमांक 9 चढाई करण्यासाठी ते दाखल झाले. नारकर रेड व्हॅलिड केली, एक मोहरा इथे गारद केलाय. कॉर्नरचा खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर, सिंगल पॉईंट इथे मिळतोय. आणि यावेळी अथर्व जर्सी क्रमांक 7, आणखी एक बेस्ट प्लेअर आदर्श मिरजोळे संघाचा आदर्श खेळाडू अथर्व इथे दाखल झालाय. 2-2-2 अशा पद्धतीने आहे इथे फील्ड. जय सांब क्रीडा मंडळाचं हे होम ग्राउंड आहे आणि या होम ग्राउंड वरती चाललेला हा सामना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. मिडल लाईन वरती येऊन राहिलाय, मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परतोय आणि यावेळी शूट करण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. यावेळी शूट करण्याचा प्रयत्न इथे करताना आणि पुन्हा एकदा नारकर चला बॅक टू बॅक दुसरी न रेड इथे करताना पाहायला मिळेल. रनिंग हँड टच आणि यावेळी कॉर्नरचा खेळाडू सेल्फ आउट झालाय, एंड लाईन क्रॉस करतो, त्यामुळे तो मैदानाच्या इथे बाहेर जाईल. चांगली सुरुवात जयसाम शिरगाव संघाकडून इथे आपल्याला पाहायला मिळते. एक तगड आव्हान देण्याचा प्रयत्न अथर्व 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 अथर्वला इथे मात्र दाखवायचंय आपला सर्व दमदार खेळ करण्यासाठी ओळखला जाणारा हा बेस्ट दुसरा रायडर आहे आदर्श संघाचा. कारण ज्या ज्यावेळी राज पाडावेला विश्रांती हवी असते त्या त्यावेळी अथर्व नावाचं हे चक्र इथे आजमावलं जातं, सूत्र इथे आजमावलं जातं आणि त्याच्या माध्यमातून पॉईंट इथे पिकअप केले जातील का तेही ते पाहणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 नारकर इथे दाखल झालाय. 2-1-1 अशा पद्धतीने आहे फील्ड. यश पाडावे पासून सावध राहायचंय. तो एक उत्कृष्ट डिफेंडर आहे, कॉर्नर अटॅकर म्हणून त्याची ओळख आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला रेड करताना हा रायडर इथे आपल्याला पाहायला मिळाला होता. एम्प्टी रेड पुन्हा एकदा अथर्व फुल हाऊस 2-1 2-2 ची फील्ड. साथी खेळाडू चिंबा कव्हरच्या साखळीमध्ये पाहायला मिळेल. कॉर्नर इनच्या दिशेने तो टच करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा साईड किक लगावली गेली होती. जम्प टच करण्याचा प्रयत्न इथे होता. चांगला बचाव स्वतःचा करताना चिंबा इथे पाहायला मिळालाय. आणि अथर्वने यावेळी कॉर्नरला हँड टच केल्याचा दावा त्याने इथे केलाय. पंचांचा निर्णय काय येतो इथे पाहायचंय. दावा तर ठोकला जातोय. कॉर्नरचा खेळाडू यावेळी मैदानाच्या बाहेर जाईल. जर्सी क्रमांक 5 सिंगल पॉईंट इथे मिळालाय. आणि यावेळी जर्सी क्रमांक 6 रेड करताना शिरीष. 1-1-1-2 अशा पद्धतीने ती field. Right corner to left, left corner to right. Left कॉर्नरला यश पाडावी आपल्याला इथे दिसतोय. दुसऱ्या बाजूला अथर्व. आणि यावेळी रिलाईव्ह झालाय तो राज. आणि यावेळी चढाई करण्यासाठी राज पाडावे. लाजवाब फुटवर्क आहे. रत्नागिरी तालुक्यातील एक बेस्ट रायडर, किशोर गटातील एक बेस्ट ऑलराऊंडर प्लेअर म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. आणि त्यानं यावेळी राईट कॉर्नरला इथे टच करणं, बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केले गेलेला प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळालाय.
हॅलो, यापुढे होणारा सामना चॅलेंजर कोतवडे दूध पापेश्वर मिरजोळ यांना पहिला पुकार. चॅलेंजर कोतवडे दूध पापेश्वर मिरजोळ यांना पहिला पुकार.
पुन्हा एकदा चिंबा थर्ड स्पेशलिस्ट आहे. Do or die. Point लागला तर आबाद, नाहीतर होणार बरबाद. आणि यावेळी इथे आपल्याला पाहायचं चिंबा पॉइंट घेऊन परतेल का? पॉइंट घेणं आवश्यक आहे इथे. चिंबा इथे. आवाज थोडा कमी केला तरी चालेल. शिट्टी वाजते ना. पुन्हा एकदा नारकर चढाई करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये साईड किक लगावण्याचा प्रयत्नाच्या माध्यमातून केला गेलेला प्रयत्न. 2-1 2-2 अशा पद्धतीने सजवलं गेलेलं फील्ड. लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा चाललेला प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या रॅपिड खेळ, बॅकहोल्ड, परफेक्ट टॅकल. नारकर मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट. अडचणीमध्ये सापडतोय चिंबा मैदानाच्या बाहेर. Super tackle on, super tackle on, super tackle on. Best raider या क्रीडांगणाच्या आतमध्ये राज पाडावे. राज पाडावेला थांबवणे ते गरजेचं आहे. याला एक वेळा टॅकल केलं गेलं, परंतु यावेळी डबल बाय उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी. राजला मिळाली पॉइंटची हमी. 2 पॉइंट घेऊन तो माघारी परतला. शेवटचा मोहरा यावेळी मैदानाच्या आतमध्ये रोहित ठीक. रोहितला सुपरहिट कामगिरी करायची आहे. क्रिकेट मधला रोहित शर्मा आणि kabaddi मधला रोहित ठीक काही कमाल करेल का? अपेक्षा आहे याच्याकडून. चांगली तब्येत आहे, बाहुबली आहे आणि इथे फसलाय.
एकजूट इथे पाहायला मिळाली. फोर्स आजमावण्याचा प्रयत्न इथे केला गेला, परंतु एक चांगला टर्न इथे ऍक्टिव्ह झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे रोहित इथे मात्र हिट झाला नाही. रोहितची कामगिरी सुपर हिट होऊ शकली नाही. तो इथे आउट झाल्यामुळे संघ दलावला आणि परंतु यावेळी ताकदीच्या जोरावरती ऍडव्हान्स मध्ये येऊन टॅकल करण्याचा प्रयत्न. रोहित यावेळी मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉईंट. दरम्यान खेळाडू बदली करण्याचा केला गेला इथे निर्णय. एका खेळाडूला दिली गेली इथे विश्रांती. जर्सी क्रमांक 11 इथे विश्रांती घेईल आणि त्याच्या बदली मैदानाच्या आतमध्ये इथे दाखल झालाय. जर्सी क्रमांक 7 प्लेइंग 7 मध्ये इथे दाखल होईल. रोहित थोडासा ऍडव्हान्स मध्ये गेला, आवश्यकता नव्हती. तुम्ही नियंत्रणामध्ये खेळणं खूप गरजेचं आहे, ते नियंत्रण त्याने इथे गमावलं. जर्सी क्रमांक 6 चढाई करताना इथे आपण पाहणार आहोत. 2-1-2 ची फील्ड इथे कायम आहे. यश पाडावेच्या दिशेने आपण खेळतोय. जरा जरा तुम्ही बॅक दाखवली ना, तो बॅक होल्ड करताना इथे दिसेल. ही ओळख आहे त्या खेळाडूची. त्यामुळे कशा पद्धतीने यानंतर इथे फुटवर्क होईल ते पाहणं गरजेचं. चढाई पूर्ण, मिडल अँड क्रॉस, सुरक्षित क्रीडांगमध्ये परतला. एम्प्टी रेड इथे आता आपल्याला पाहायला मिळाली. यश पाडावे याला इथे आजमावलं गेले. बेस्ट डिफेंडर आणि किशोर गटातून आपल्याला जिल्ह्याच्या संघामध्ये ज्याची निवड झालेली पाहायला मिळाली तो हा खेळाडू. आणि यावेळी कॉर्नरचा हा खेळाडू यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर जाईल. एक सिंगल पॉईंट इथे मिळेल आदर्श मिरजोळे संघाला. आदर्श मिरजोळे संघाचे आदर्श खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतात. एकाच तब्येतीचे आणि एकाच हाईटचे हे सर्व खेळाडू. दीपक गावकर यावेळी मैदानाच्या आतमध्ये नाहीये. त्याच्या मार्गदर्शनाखाली आज नवीन जडणघडण झालेला संघ इथे पाहायला मिळतोय. संघ प्रशिक्षकांनी घेतलेली बहुत भरपूर दिवसांची मेहनत आहे. आणि यावेळी चकवण्याचा होता प्रयत्न, तरबेज होते डिफेंडर, बॅकपेसचा वापर करण्याचा होता इथे विचार नारकर याचा, परंतु नारकरला इथे नकारलं गेलं आणि पॉईंट इथे मिळाला आदर्शला. लाजवाब टॅकल इथे पाहायला मिळतोय. पॉईंट इथे मिळेल आदर्श संघाला. याला इथे रोखणं गरजेचं आहे. महत्वाचा मोहर आहे, बेस्ट रेडर आहे, चालाक आहे, चतुर आहे आणि रॅपिड रेड करण्यासाठी ओळखला जातोय. परंतु चिंबाला इथे टच केलंय. चिंबा मैदानाच्या बाहेर जाईल. काल चिंबा क्रीडांगणावरती लाईन मारताना पाहायला मिळाला होता, परंतु आज रेड करताना पाहायला मिळतोय. या जर्सी क्रमांक 5 साईड किक आजमावण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा साईड किक. कोशिश चांगली आहे, प्रयत्न चांगले आहेत, यश मात्र इथे मिळालं नाही. रिकाम्या हाताने माघारी येतोय. पुन्हा एकदा राज पाडावे.
यावेळी पाहूया, राजला जर इथे टॅकल केलं गेलं तर ते सुपर टॅकल ठरेल. सुपर टॅकल झाला तर 2 पॉईंट इथे मिळतील. कॉर्नरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न आहे. एक नंबर जर्सी घालून खेळणारा हा खेळाडू एक नंबर कामगिरी आतापर्यंत त्याने आपल्या संघासाठी केले, परंतु यावेळी डिफेन्स कसा खेळतोय, इथे चुकतोय. डॅश करण्याचा प्रयत्न होता, तो इथे चुकलाय. जर्सी क्रमांक 3 मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉईंट इथे मिळतोय आदर्श संघाला. यावेळी जर्सी क्रमांक 5 चढाई करताना. फुल हाऊस आदर्श मिरजोळे संघाचं क्रीडांगण. सुरुवात थोडीशी खराब झाली होती जरूर, परंतु त्यानंतर चांगला खेळ इथे पाहताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर आणखीन एक दर्जेदार टॅकल, सिंगल पॉईंट आदर्श संघाला. पण यावेळी ऑल आउट होतोय जयसाम शिरगाव ब संघ. अनुभवाची कमी आहे, परंतु चांगला खेळ ते पेश केला गेला. सुरुवातीची जर 5 मिनिटं डोळ्यासमोर आणली तर बहारदार खेळ चिंबाने केला. त्याचबरोबर त्याच्या सहकारी खेळाडूंनीही केलाय. रोहितनेही चांगले प्रयत्न केले. एक टॅकलही आपल्याला पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर कम्प्लिटली आदर्श संघाने नावाप्रमाणे खेळ केलाय. यश पडावे. लेफ्ट कॉर्नरवरून चढायला केलेली सुरुवात. कॉर्नरचा हा नारकर इथे चूक करतोय. टॅकल करण्याचा केला होता इथे प्रयत्न, असफल ठरला. दरम्यान मध्यंतरासाठी इथे खेळ थांबवला गेलाय. पॉइंट टेबल थोड्याच वेळात आपल्यापर्यंत पोहोचेल. सुरू असलेला सामना जयसाम शिरगाव ब विरुद्ध आदर्श मिरजोळे यांच्यामध्ये आणि best player of the tournament अष्टपैलू खेळाडू सौ समीक्षा विश्वास Thik यांच्या माध्यमातून इथे पुरस्कृत केली गेलेली आपण पाहतोय. रोख रक्कम आहे जी महिला गटाला इथे दिली जाईल, ती पुरस्कृत केली माननीय श्री भाग्येश गिडिये आणि सामनावीराला दिले जाणारे हे सर्व मेडल इथे आपण पाहतोय. कालच्या रजनीपासून ते फायनल रजनीपर्यंत हे सर्व मेडल इथे पुरस्कृत केले श्री रवींद्र शंकर सनगरे यांनी. आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्व मान्यवरांचं आपण जे यथोचित इथे स्वागत करतोय, जो सन्मान करतोय, ते सन्मान चिन्ह इथे पुरस्कृत केले साखरकर फर्निचर्स यांच्या माध्यमातून. आणि प्रत्येक दिवसाचा मानकरी इथे जो दिला जाणार आहे तो पुरस्कृत केलाय कुमार आशिष प्रकाश सनगरे यांच्या माध्यमातून. आणि यावेळी चिंबा सिंबा सारखा खेळताना पाहायला मिळाला. एक पॉईंट इथे मिळालाय आणि चिंबा इथे सांगतोय, आता माझी सटकली. दुसऱ्या इनिंग मधली पहिलीच रेड आणि पहिल्याच रेडमध्ये घेतला गेलेला पॉईंट. आणि चिंबाला वारंवार वारवणं, आजमावणं ते गरजेचं आहे, परंतु यावेळी नाही, नो, नेवर. त्याला मागे ठेवलं, सनगराला इथे, नारकरला इथे मैदानाच्या आतमध्ये आणले.
याचंही चांगलं फुटवर्क आहे. रॅपिड रेडसाठी याला ओळखलं जातं. पुन्हा एकदा साईड किक आजमावण्याचा प्रयत्न. चांगलं क्रीडांगण तो कव्हर करता इथे दिसतोय. लाजवाब बदल आले ते पाहायला मिळाले, परंतु यावेळी डॅश करण्याचा प्रयत्न आहे, सक्सेसफुल ठरतोय. राज पाडावे आपल्याला कव्हर मध्ये पाहायला मिळाला. ऍडव्हान्टेज मिळालं. लॉबीच्या जवळ पाहिलं, डॅश केला, लॉबीच्या बाहेर ढकललं. Successful tackle. Point goes to Adarsh. आदर्शचा हा आदर्श खेळाडू ज्याच्या माध्यमातून केला गेलेला टॅकल थोडासा रॅपिडली खेळत होता आणि याची संधी इथे मिळाली. कारण जेव्हा तुम्ही रॅपिडली रेड करण्याचा प्रयत्न करता तेव्हा यू टर्न जो अपेक्षित असतो ना तो तुम्हाला मिळत नाही आणि तो यू टर्न द्यायच्या आधीच राजने तुमच्यावरती अटॅक केला आणि एक चांगली टेक्निक त्याने इथे आजमावली. या जर्सी क्रमांक 6 चढाई करताना शिरीष. सर्व्हिस लाईन वरती चाललेला खेळ आहे. दोन्ही कॉर्नरच्या दिशेने जाण्याचा त्याने केलेला प्रयत्न. मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परतला, सुरक्षित क्रीडांगणामध्ये परत आहे आणि या विठ्ठल रेडसाठी प्रयत्न करेल राज. राजवरती जबाबदारी तिसऱ्या चढाईची. कॉर्नरच्या दिशेने तो टचचा केला इथे वार. कॉर्नरचा खेळाडू मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉईंट इथे मिळाला आणि पुन्हा एकदा सिम्बा. पहिली रेड सिम्बा सारखी केले जरूर, परंतु या रेड मध्ये पुन्हा एकदा सिम्बा बनेल का ते इथे पाहायचंय. आणि पुन्हा एकदा माझी सटकली, परंतु लॉबीच्या बाहेर इथे फेकली गेले. चिंबा मैदानाच्या बाहेर. चांगला प्रयत्न त्याच्या माध्यमातून. आज तो ब गटात खेळतोय, उद्या अ गटात खेळताना दिसेल. आणि त्यानंतर इथे गेल्या गेलेला टॅकल जर्सी क्रमांक 3 अमरने मात्र यावेळी जर्सी क्रमांक 12ला अमर केलं, मैदानाच्या बाहेर धाडलं. एक पॉईंट इथे मिळवला अमर याने. या जर्सी क्रमांक 9 6ची बचाव फळी मैदानाच्या आतमध्ये असताना सारखी आजमावण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर अरे जर्सी क्रमांक 4 आणि त्यानंतर केला गेलेला एक टॅकल. चांगली सांघिक कामगिरी ते पाहायला मिळाली. अमर पुन्हा एकदा. अमरने आता स्वतःची ताकद आजमावायला सुरुवात केली. केस पिकले म्हणून मी झालो नाही रे म्हातारा, केस पिकले म्हणून मी नाही झालो रे म्हातारा, माझ्या नादाला पडशील तर दाखवीन तुला सातारा, असं अमर मैदानाच्या आतून सांगतोय. सलग 2 टॅकल पॉईंट तिथे घेतले. लाजवाब टॅकल त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले.
या जर्सी क्रमांक 9 कॉर्नरच्या दिशेने टोटलची कमाल पाहायला मिळाली. या जर्सी क्रमांक 6 थोडासा लेझी पाहायला मिळाला. दरम्यान इथे घेतला जातोय तो ऑफिशियल टाइम ऑफ. व्यवस्थापक संघनायक आपण जर इथे उपस्थित असाल तर त्वरित पंच पॅनलशी संपर्क साधा. मित्रप्रेम मेतोशी, डॉक्टर नानासाहेब मेहकर फाउंडेशन मालगुंड, आपण जर इथे उपस्थित असाल तर त्वरित पंच पॅनलशी संपर्क साधा. पुन्हा एकदा चिंबा इथे प्रयत्न करता दिसेल. स्टेपिंग चांगला आहे आणि अंगामध्ये थोडीशी तरतरी पाहायला मिळते. चांगला प्रयत्न. एम्प्टी रेड सुरक्षित क्रीडांगणामध्ये परतलाय. दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत आणि यावेळी जर्सी क्रमांक 9 यश पाडावे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून इथे पाहायला मिळालाय. मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय. Sai Shakti premier league, Hanuman HPL, Hanuman premier league या दोन्ही लीग मध्ये राज आणि यश पाडावे, अथर्व या तिघांनीही बहारदार खेळ केला होता. संघ मालकाने जो विश्वास त्याच्यावरती दाखवला तो विश्वास सार्थकी ठरवला होता आणि दमदार कामगिरी दोन्ही लीग मध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती. ते तीन बेस्ट प्लेअर आदर्श संघाकडून खेळताना. आणि पुन्हा एकदा चिंबा, चिंबाने साईड किक लगावले, चक्रव्यूह आणि इथे पकडला गेलाय तो चौडा रायडर गारद होईल. आणि पुन्हा एकदा चिंबा पुढच्या दारात न जाता मागच्या दारात पळण्याचा विचार करत होतो. या जर्सी क्रमांक 12 1-1-2 अशा पद्धतीने फील्ड आहे आणि यावेळी पुन्हा एकदा अमर अकबर अध्यानी तिघांचा टाइम आहे. रायडर गार सिंगल पॉइंट, तिसरा टॅकल अमरच्या माध्यमातून. आणि यावेळी दारकर चढाई करण्यासाठी लाजवाब स्टेपिंग आहे. कव्हर चांगलं क्रीडांगण कव्हर करताना तो पाहायला मिळालाय. गती आहे याच्याकडे, परंतु डिरेक्शन परफेक्ट पाहिजे. शेवटची 5 मिनिटं बाकी. 12-35, 35 गुणांवरती आदर्श, 12 पॉईंट वरती जयसम शिरगाव. चांगली लढत. Third and final call for next match, challenger Kotavade, Dhrutpapeshwar Mirjole. तिसरा आणि अंतिम पुकार. संघनायक, संघ व्यवस्थापक आपल्या संघ मैदानाच्या दिशेने येऊ द्या. Challenger Kotavade, Dhrutpapeshwar Mirjole, third and final call. यावेळी जर्सी क्रमांक 9 1-1-2-2 अशा पद्धतीने फील्ड साईड किक आजमावण्याचा प्रयत्न चांगला. यावेळी एक मोहरा गारद होतोय. यावेळी राज मैदानाच्या बाहेर गेलाय. महत्वाचा मोहरा इथे गारद होतोय. संधी असेल. 2-1-2 अशा पद्धतीने फील्ड असताना जर्सी क्रमांक 9 यावेळी चढाई करताना 6ची बचाव फळी, बोनस पॉईंट डॉन चिंबा मैदानाच्या बाहेर. आणि यावेळी अमर मात्र फसतोय. प्रयत्न शानदार झाले, 3 टॅकल त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालेत. सेकंड हाफ मध्ये दमदार कामगिरी, परंतु यावेळी अमर मैदानाच्या बाहेर. पुन्हा एक साईड किक लगावले, आणखीन एक पॉईंट इथे मिळेल. काय गती आहे खेळाडूकडे. जर्सी क्रमांक 12. बेल चढाई पूर्ण केले, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परततोय. येस, जरा टाळ्या होऊन जाऊ या मुलासाठी, कारण डेअरिंग खूप महत्वाची असते, धाडस महत्वाचं आहे. येस, पहिला पॉईंट इथे मिळतोय. विराज आहे त्याचं नाव आणि भविष्यामध्ये या क्रीडांगणावरती तो राज नक्की करेल, कारण पहिला प्रयत्न आत्मविश्वासाने तो मैदानात दाखल झाला. समोरचे किती मोठे आहेत ते पाहिलं नाही, तर त्याने इथे आत्मविश्वास दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळी रोहित मात्र निराशाजनक कामगिरी. आणि यावेळी पार्थ पार्थ पापाने कॉर्नरच्या खेळाडूला ठोका. 1 पॉइंट. पापाला थोडस टॉनिक लगावलं ना तर तो खेळाडू चांगला बनेल. आणि आता गजानन ठीक इथे आहेत का? त्यांचं लक्ष असेल या दोन्ही मुलांवरती. आणि तुमच्या पाठीशी जोपर्यंत गजानन ठीक आहेत ना तोपर्यंत जयसामच्या पुढची टीम इथे तयार होताना आपल्याला जरूर पाहायला मिळेल. बारक्या पाठी आहे. येस, रेड करण्यासाठी ते दाखल. 4ची बचाव फळी, दोन्ही कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. चांगला डान्स आहे. आणि येस, एक पॉईंट आणखीन मिळतोय. एक खेळाडू इथे गारद झालाय, एक पॉईंट इथे मिळालाय. शेवटचं 1 मिनिट शिल्लक आहे, लास्ट 1 मिनिट. आणि त्यानंतर पुन्हा एकदा रोहित हिट होऊ शकला नाही. चिंबा चिंबा चिंबा, 4ची बचाव फळी. सुपर रेड इथे पाहायला मिळेल का? सुपर अशी कामगिरी करण्याचा प्रयत्न इथे असेल. आणि इथे जर चिंबाने सुपर रेड केली तर साहिल ठीक कडून 100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. अरे पण फसला.
चांगला प्रयत्न. एक खेळाडू गारद. आणि सामना इथे समाप्त. आणि या सामन्यामध्ये विजय ठरला तो आदर्श आणि चांगले खेळ. जरा जोरदार टाळ्या चिंबासाठी, अमरसाठी होऊन जाऊ द्या आणि त्या नारकरसाठी. तिन्ही चांगले खेळाडू आहेत, म्हणजे तिघांच्या माध्यमातून चांगली कामगिरी आपल्याला इथे पाहायला मिळाली. कारण एका तगड्या संघाविरुद्ध, कारण एक संघ आहे त्याच्याकडे अनुभव चांगला आहे, चांगली प्रॅक्टिस करतात ते आपल्याला दिसतात आणि टचमध्ये आहेत ते खेळाडू. परंतु अचानक भयानक संघ उभा राहिला तो यावेळी जयसांब ब संघ आणि दमदार कामगिरी या तिघांनी इथे केली. त्यामुळे त्यांचं इथे जरूर इथे.